अकोल्यात कृषी विभागाच्या भरारी पथकाकडून केवळ कागदोपत्री तपासणी होत असल्याचा आरोप शेतकरी संघटनांनी केलाय. बनावट बियाणं व खत विक्रेत्यांवर प्रत्यक्ष कारवाई न होता फोटो सेशन पुरतीच मोहीम मर्यादित असल्याचं चित्र उभं राहत आहे. अकोल्यात कृषी विभागाने बनावट बियाणे, खते आणि कीटकनाशकांवर कारवाईसाठी भरारी पथकाची नियुक्ती केली. मात्र ही कारवाई प्रत्यक्षात होण्याऐवजी कागदोपत्रीच उरते आहे, असा आरोप शेतकरी संघटनांकडून करण्यात येत आहे. शहरातील कृषी सेवा केंद्रांवर तपासणीसाठी गेलेले भरारी पथक प्रत्यक्षात दोषींवर कारवाई करताना दिसत नाही. काही विक्रेत्यांकडून नियमांचे उल्लंघन होत असूनही त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही. पथक केवळ फोटो काढून अहवाल तयार करत असल्याचे दृश्य निर्माण झाले आहे. या कृतीवर शेतकरी वर्गात तीव्र नाराजी असून अनेकांनी याला प्रसिद्धी मिळवण्याचा देखावा म्हटला आहे. बोगस बियाणांमुळे आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अशा कारवायांमधून न्याय मिळावा अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात तपासणी फेरी प्रभात फेरीसारखी झाली असल्याने विश्वासाला तडा गेलाय. शेतकरी संघटनांनी कृषी खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सखोल चौकशीची मागणी केली आहे. दोषी कृषी सेवा केंद्रांवर कठोर कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. KrushiVibhag आता या आरोपांवर काय पावले उचलतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
शासनानं जरी खरेदी चालू केली, परंतु कपाशीचं अजित एकशे पंचावन्न आहे किंवा आणखीन दुसरं वाहन आहे, या वाहनाचे दुकानदार सुरुवातीला विक्री तर करतात, परंतु मग नंतर ब्लॅकनं विकतात. शेतकऱ्यांना पुरेसा माल असतानाही उपलब्ध करून देत नाही, कारण शासन म्हणते की एम आर पी नाही एका किमती प्राईजमध्ये, परंतु दुकानदार त्यापेक्षाही जास्त महाग बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात. बघा, दरवर्षी KrushiVibhag पथकं नेमते, परंतु त्याचा कुठेही हे होत नाही, फायदा होत नाही. कारण हे पथकं फक्त आमची अशी धारणा आहे की हे फक्त वसुलीसाठी पथकं नेमतात, कारण शेतकऱ्यांना किंवा लिकेज कुठं चालू आहे, लिंकिंग याचा कुठंही ते तपास करत नाहीत. ते फक्त जातात, तपास करतात आणि त्यांचं पाकिट घेतात आणि निघून जातात. याच्यासाठी जी पथकं आतापर्यंत नेमलेली आहे, आतापर्यंतचा तुम्ही इतिहास पाहता कुठेही मोठी कारवाई आपल्याला दिसणार नाही आहे. शासनानं हे पथकाचं ढोंग बंद करायला पाहिजे आणि पथकं खरंच नेमायची आहे तर असे नेमायला पाहिजे की त्या दुकानवर साठा किती आहे, त्यानं किती माल विकला याची जाहीर प्रेस मीडियातून किंवा इलेक्ट्रिक मीडियातून रोजच्या रोज डिटेल्स माहिती शेतकऱ्यांपर्यंत पुरवायला पाहिजे.